मित्रांनो नमस्कार, मी Naushad Ansari. पुणे शहरामध्ये नगरपालिकामार्फत कुत्रे आणि मांजरांसाठी एक फंड आहे की नगरपालिकेला की जे डॉग्स आहेत ABC करण्यासाठी, म्हणजे त्यांना न्यूट्रल करण्यासाठी किंवा अँटी रेबीज वॅक्सिन देण्यासाठी, तर किंवा त्यांचं जर कम्युनिटी डॉग जे ॲक्सिडेंट जर त्यांचे होत असतील तर त्याला ट्रीट नगरपालिका करते. तर मी तुम्हाला एक मोठा तुम्हाला करप्शन काढायचा, तुम्हाला करप्शन जे आहे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की नगरपालिका काय करते, यांनी नगरपालिकेने टेंडर ज्यांना दिलेले आहेत संबंधित एका कंपनीला, तर ती कंपनी काय करते, तर ती कंपनी फक्त आणि फक्त न्यूट्रल डॉग करते. केल्यानंतर ना तर ते डॉग आजारी असताना सुद्धा तर ते डॉग रोडला सोडतात. तर त्यामुळे काय होतंय की इतर जे डॉग्स आहेत ते आजारी होऊन मरतायत. एक गोष्ट ही. दुसरी गोष्ट अशी की जे अँटी रेबीज जे वॅक्सिन आहे तर ते नगरपालिका जी पुरवती, तर ते अशा ठिकाणी काय काय आहेत की जिकडे अँटी रेबीज वॅक्सिन न दिलेले डॉग्स आहेत त्यांना तर देतच नाहीत, पण जे अँटी रेबीज डबल द्यायची गरज नाही तिकडे डबल वॅक्सिन दिल्यामुळे बरेच डॉग सहकारनगर भागात मेलेले आहेत. तर आम्ही हे डिमांड करतो की नगरपालिकेमार्फत की जी संस्थाला ज्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट दिला आहे तर ते त्यांच्यावर तुम्ही चौकशी लावावी आणि त्यांनी रूल्सचा भंग केला आहे त्यांच्यावरती तुम्ही कायदेशीर कारवाई करावी, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट पण कॅन्सल करावं. आणि तिसरी गोष्ट, आम्ही उद्या मंगळवार 2 तारखेला आम्ही नगरपालिकेला आंदोलन करत आहोत आणि त्या आंदोलनात तुम्ही सगळे सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद.